नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील प्रामुख्य बाजार समितीनुसार सोयाबीनचा बाजारभाव आज आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण अहिल्यानगर बाजार समितीमध्ये पहिली आवक आहे अकराशे साठ क्विंटल, किमान तीन हजार सहाशे, कमाल दर चार हजार शंभर आणि सरासरी तीन हजार आठशे पन्नास. छत्रपती संभाजीनगर आवक दोनशे चा त्रेचाळीस क्विंटल तर तीनशे बत्तीस ते चार हजार सत्तर, सरासरी तीन हजार सहाशे पस्तीस रुपये. चंद्रपूरमध्ये आवक तीस क्विंटल, दर तीन हजार पाचशे आणि ते तीन हजार नऊशे ऐंशी तर सरासरी तीन हजार पाचशे पासष्ट. आवकमध्ये अठराशे क्विंटल तर तीन हजार तीस ते चार हजार चारशे, सरासरी तीन हजार नऊशे पुसदमध्ये. आता आपण बघणार आहोत अकोला. अकोला पिवळा सोयाबीनमध्ये आवक तीन हजार तीनशे पाच क्विंटल, किमान तीन हजार नऊशे, कमाल चार हजार तीनशे पंधरा, सरासरी चार हजार शंभर. वाशिममध्ये आपण बघितलं की च आवक आहे पाच हजार पाचशे पन्नास, दर आहे तीन तीन हजार पाचशे तीस ते चार हजार पाचशे एक, सरासरी चार हजार एकशे तीस. उंबरखेडमध्ये आपण बघितलं की चा दर आहे चार हजार ते बेचाळीसशेपर्यंत आणि सरासरी एक्केचाळीसपर्यंत. आता हिंगोली आणि सिद्धगेट राजा सेन परंतु यवतमाळ, चिखली सर्व बाजारापास सोयाबीन दर आता तीन हजार सातशे तर चार हजार दोनशे या दरम्यान व्यवहारात चालू आहे. एकंदरीत पाहता आज सोयाबीनचे तीन हजार सहाशे ते चार हजार तीनशे या दरम्यान स्थिर, तर ठिकाणी आपल्या चार हजार पाचशे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आजच्या तालुक्यात आपलं बाजारभाव बघायचं असेल त्यासाठी आपली कमेंट करून नक्की सांगा. अशाच शेती संबंधित बातम्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.